श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. आयुष्यात जर खरंच यशस्वी व्हायचं असेल ना, तर काही गोष्टी आपल्याला सोडून देता आल्या पाहिजेत. हे वाक्य ऐकायला किती सोपं वाटतंय ना, पण खरं सांगू, जर तुम्हाला आयुष्यात खरंच जगायचं असेल, पुढं जायचं असेल ना, तर हेच वाक्य तुम्हाला ना खूप काही शिकवून जाईल. या एका वाक्यात ना जग बदलण्याची ताकद आहे. आपण बऱ्याच वेळेला आपल्या मनात ना खूप काही गोष्टींचा ना राग धरून बसलेला असतो. भूतकाळातील गोष्टी असू द्या किंवा अपराधाची भावना असू द्या, एखाद्याबद्दल राग, द्वेष असू द्या, अशा खूप काही गोष्टी असतात त्या आजही आपल्या मनात वारंवार म्हणजे भरपूर प्रमाणात साठून राहिलेल्या असतात. या जर गोष्टी आपण कधीच मनातून काढल्या नाहीत ना, तर आपण कधीच पुढे जाणार नाही. कारण जुन्या गोष्टी, नको असलेल्या गोष्टी जर मनातून काढल्याच नाही तर आपल्या मनात नवीन कशा गोष्टी येतील. जसं की घरामध्ये जर जुन्या वस्तू दिवसेंदिवस तिथंच ठेवत गेलो आपण, वर्षानुवर्ष एकाच कोपऱ्यामध्ये टाकत गेलो तर तिथं भंगारासारखं स्वरूप होतं. अगदी तसंच आहे. आपल्या मनात काही गोष्टी अशा असतात, काही भूतकाळातील असू द्या किंवा कोणत्याही असू द्या, एवढ्या त्या साठून राहिलेल्या असतात आणि आपण त्या कधीच काढायला मागत नाही. त्यामुळे तर ना आपल्याला पुढे नक्की काय करायचं आणि पुढे जाताच येत नाही, आपण तिथंच अडकून पडलेलो असतो. म्हणून तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही अशा गोष्टी सांगणार आहे की त्या तुम्ही सोडून द्या, पर्याय नाही. जर पुढे जायचं असेल, कुठेतरी यशस्वी व्हायचं असेल ना, तर काही गोष्टी सोडताही आल्या पाहिजेत, त्याशिवाय आपण पुढे नाही जाऊ शकत. आपल्याला बऱ्याच वेळेला एक उदाहरण सांगितलं जातं की एक हातात पाण्याचा ग्लास घ्या, एक 10 मिनिटात पकडा, नंतर अर्धा तास, 1 तास धरून ठेवा, बघा तुमच्या हाताला किती वेदना होतात. हो, खरंच होतात, कारण एक वस्तू आपण जास्त वेळ हातामध्ये पकडून नाही ठेवू शकत. मग आपलं हे मन आहे, आपण त्या मनामध्ये कितीतरी गोष्टी अशा खूप वर्षानुवर्षापूर्वीच्या अशाच मनात पकडून ठेवलेल्या आहेत. मग त्या कधी ना कधीतरी आपल्याला रिकाम्या केल्याच पाहिजेत, तरच आपण पुढे जाऊ शकतो ना. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भूतकाळ सोडायला शिका. आपल्यापैकी आजही असे बरेच जण आहेत जे भूतकाळात अडकून पडलेले आहेत. भूतकाळात काय झालेलं, आपल्या हातातून कोणत्या चुका झाल्या, आपण कोणाला वाईट बोललो, आपल्यासोबत कोणी वाईट वागलं, नक्की काय काय झालं, हे आजही आपल्या मनात कुठेतरी अजून सुद्धा साठून राहिलेलं आहे. ते खरं तर सोडून द्यायला शिका. जोपर्यंत तुम्ही भूतकाळातून बाहेर पडत नाही ना, तोपर्यंत तुम्ही वर्तमान काळाचा जगू नाही शकत आणि पुढच्या भविष्याचा सुद्धा विचार नाही करू शकत. जेवढं आपण भूतकाळात अडकून राहू ना, तेवढं आपण त्यातच राहणार, वर्तमान काळात पण पुढे जाणार नाही आणि पुढच्या भविष्य काळात सुद्धा पुढे जाणार नाही. त्याच्यासाठी सगळ्यात म्हणजे आपला भूतकाळ सोडून द्या. आपल्या आयुष्यातील एक अध्याय संपला असं समजा आणि ज्या वेळेला एक अध्याय आपण पूर्णपणे बंद करतो ना, त्याच वेळेला आपल्याला नवीन दुसरा अध्याय चालू करता येतो. त्यामुळे भूतकाळात जे काही झालंय ना ते विसरून जावा. ठीक आहे, लगेच विसरता येत नाही, पण पर्याय नसतो.
ज्या वेळेला आपण या गोष्टी करायला लागतो ना त्याच वेळेला आपण पुढे जातो. जर तुम्ही भूतकाळ नेहमी लक्षात ठेवून जर पुढे जात असाल ना तर तुम्ही कधीच पुढे जाणार नाही, कारण भूतकाळातील काही गोष्टी तुम्हाला ना दिवसेंदिवस त्रासच देत राहणार आहेत. आणि जर तुमचा म्हणजे भूतकाळात जर काही चांगल्या गोष्टी झाल्या असल्या तर त्या तुम्हाला आयुष्यात पुढे प्रेरणा देतील. पण भूतकाळात जर तुमच्याकडून काही वाईट झालं असेल, काही चूक झाली असेल आणि ते जर तुम्ही वारंवार आठवत राहिला ना तर त्या गोष्टींचा तुम्हाला त्रासच होत राहणार आहे. त्यामुळे भूतकाळ ना शक्यतो सोडायला शिका. यानंतरची गोष्ट येते म्हणजे चुकीची नाती, चुकीची माणसं सोडायला शिका. आपल्या आयुष्यात ना भरपूर आपल्याला नाती मिळत असतात. आयुष्याच्या वाटेवर चालताना वेगवेगळी माणसं आपल्या आयुष्यात येत असतात. काही माणसं आपल्याला खूप काही चांगलं देऊन जातात, तर काही माणसं आपल्याला आयुष्याचा खूप मोठा धडा शिकवून जातात. आता तुम्ही ठरवायचंय आपल्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक माणसाच्या आठवणी सोबत घेऊन जायचं आहे का त्यांचा राग आणि द्वेष पुढे घेऊन जायचंय. ठीक आहे, काही माणसांपासून ना आपल्याला त्रासच झालेला असतो, वेदनाच मिळालेल्या असतात. अशा माणसांना आहे तिथं सोडून द्यायला शिका. जरी तुम्हाला आता काही वेळेला असं होतं की काही माणसांना आपल्याला सोडायची इच्छा नसते, पण परिस्थिती अशी येते की त्यांना सोडण्याशिवाय भाग नसतो. पण तुम्हाला एक सांगू, जर काही माणसं जर खरंच तुमची असतील, मनापासून जर त्यांनी तुम्हाला मानलं असेल ना तर ते कोणत्याही परिस्थितीत कोणत्याही कारणाने तुम्हाला कधीच सोडणार नाहीत. मग भले परिस्थिती कशीही असू द्या. पण काही माणसांना जर तुम्हाला सोडायचं असेल ना तर त्यांना कोणतंच कारण लागणार नाही किंवा कोणतीच परिस्थिती लागणार नाही, ते तुम्हाला लगेच सोडून जातील. त्यामुळं ना जे तुम्हाला सोडून गेलेत ना त्यांचा कधी विचार करत बसू नका. आत्ता जे तुमच्या आयुष्यात आहेत ना त्यांचा विचार करा आणि तुमचं आयुष्य अजून कसं व्यवस्थित जाईल ना त्याकडे लक्ष द्या. आपल्या आयुष्यात अशी पण काही नाते असतात जे आपण स्वार्थासाठी जपत असतो. आपल्याला असं वाटतं की जर आपण त्यांना सोडलं, आपण जर त्यांना दुःख दिलं तर त्यांना खूप त्रास होईल, पण असं काही नसतं. आपण प्रत्येक वेळी दुसऱ्यांचं मन जपत असतो, पण त्यांना आपल्या मनाचं काहीच पडलेलं नसतं. अशी जर माणसं तुमच्या अवतीभोवती असेल ना तर आत्ताच तुम्ही सावध व्हा, सोडून द्या. हे बघा, जर ते तुमचे असतील ना तर ते तुमचा नक्की विचार करतील, पण जर तुमचे नसतील ना तर ते तुमचा कधीच विचार करणार नाहीत. त्यामुळं ना तुमच्या आयुष्यात जी नको असलेली माणसं असतील किंवा नाते असतील ना तिथल्या तिथेच सोडून द्या. यानंतरची गोष्ट येते म्हणजे भीती सोडणं. आपल्याला ना प्रत्येक वेळी काही ना काहीतरी भीती वाटत असते. अरे माझं कसं होईल, मला अपयश आलं तर, मी एखादा व्यवसाय घेतला तर मग मला त्यात सक्सेसच नाही मिळालं तर, म्हणजे ना रोज सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत साधं जरी रस्त्यानं चालायचं म्हटलं तरी आपल्याला भीती वाटत असते. अरे एखादं वाहन येऊन मला धडकणार तरी नाही ना, मला काही होणार तर नाही ना, असं भीतीच्या पोटी ना जगायचं सोडून द्या. जे तुमच्या नशिबात आहे, जे तुमच्या आयुष्यात आहे ते तुमच्या आयुष्यात येणारच आहे, ते तुमच्या आयुष्यात घडणारच आहे. पण जर तुम्ही त्याच त्याच गोष्टीची जर भीती मनात सारखं बाळगत असला ना तर ती नक्कीच तुमच्या ज्या गोष्टीला भीती आहे ना त्याच तुमच्या आयुष्यात घडणार. त्यामुळे भीती सोडून द्या, अजिबात भ्यायचं नाही. काय व्हायचंय ते होऊ द्या. एक मनामध्ये धाडस तयार करा, नक्की तुम्हाला त्याचे चांगले परिणाम बघायला भेटेल. पण भीती जर राहिला ना, रोज सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत तुम्ही तणावग्रस्तच राहणार आहात आणि तुमच्या मनातून ना कधीच भीती जाणार नाही. त्यामुळे तुम्ही भीती सोडून असं बिनधास्त जगायला शिका. पुढची गोष्ट येते म्हणजे इतरांची मतं सोडायला शिका. तुम्हाला माहित आहे 90% लोक आज या कारणाने भीत असतात की दुसरे काय म्हणतील, लोक काय म्हणतील, हा गोष्टीचा विचार आज 90% लोक करत असतात. म्हणून तर आयुष्यात ती कधी पुढे जात नाहीत, कारण ती नेहमी लोकांचाच विचार करत असतात. एक तुम्हाला सांगू, जरी तुम्ही यशस्वी झाला तरी लोक तुम्हाला बोलणार आहेत, जरी तुम्हाला अपयश आलं तरी लोक तुम्हाला बोलणार आहेत, तुम्ही काहीच केलं नाही तरी लोक बोलणार आहेत. थोडक्यात काय, तुम्ही काहीही करा, कसंही वागा, कसंही राहा, लोक तुम्हाला नावं ठेवणारच आहेत. त्यामुळं ना तुम्हाला पुढे जायचंय ना तर लोकांचा विचार करू नका, लोकांचं अजिबात लक्षच द्यायचं नाही, सोडून द्या, त्यांचं मत घ्यायचंच नाही. तुम्ही जर एखादी गोष्ट विचारायला गेला ना त्यांना, हे करू का ते करू का, तर ते तुम्हाला ना निगेटिव्हच कमेंट देणार, तुम्हाला नाही म्हणूनच सांगणार. जी तुमची स्वतःची माणसं आहेत, ज्यांनी तुम्हाला खरंच मनापासून ओळखलंय, ज्यांना तुमच्याबद्दल काहीतरी वाटतं, सहानुभूती वाटते, ज्यांना वाटतं तुम्ही पुढे जावावं ना, ते तुम्हाला नक्कीच सपोर्ट करतील. पण बाकीचे लोक ना तुम्हाला नाहीच म्हणणार आहेत. त्यामुळे ना लोकांची मतं घेऊन जर आयुष्यात पुढे जाणार असला ना तर तिथेच थांबा, कारण जर तुम्ही नेहमी दुसऱ्यांच्यावर अवलंबून राहिला ना तर कधीच तुम्ही पुढे जाऊ शकणार नाही. स्वतःवरचा राग, अपराधीपणा सोडून द्यायला शिका. आपल्याकडून ना भूतकाळात अशा काही गोष्टी घडलेल्या असतात की ज्याचा ना आपण आठवलं ना तरी आपल्याला राग येत असतो, तिरस्कार येत असतो, अपराधपणाची भावना तयार होत असते. मग काय करायचं सांगू, एकदा स्वतःला माफ करायचं आणि सगळं सोडून द्यायचं. परत त्या चुका होणार नाहीत, परत तो अपराध आपल्या हातून होणार नाही याची काळजी घ्यायची. पण सतत जर आपण आपल्याला मी कसा चुकलो, मी किती अपराधी वागलो, माझा मलाच राग येतो, या जर वाक्य आपण सतत सतत म्हणत बसलो ना तर त्याचा आपल्याला जास्तीत जास्त त्रास होणार आहे. त्यामुळे ना होता होईल ना तेवढं तुम्ही सोडून द्यायला शिका. यानंतरची गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे ते म्हणजे अपेक्षा सोडून द्या. आपण ना नेहमी दुसऱ्यांच्याकडून अपेक्षा करत असतो, हा मला हे करेल, तो मला तो करेल, मला लोक चांगली म्हणतील. काही कोणी तुम्हाला म्हणणार नाही. जेवढ्या तुम्ही लोकांच्याकडून अपेक्षा ठेवाल, जेवढ्या दुसऱ्यांच्याकडून अपेक्षा ठेवाल ना तेवढं तुम्ही आयुष्यात दुःखी राहणार आहात. अपेक्षा ठेवायच्या आहेत ना तर स्वतःकडून ठेवा, स्वतःपासून ठेवा. आजच्या आयुष्यात असंच आपल्याला दिसून येतं की माणसं ना नेहमी अपेक्षा ठेवत असतात, भूतकाळात जगत असतात, नेहमी दुसऱ्यांचा विचार करत असतात, दुसऱ्याच्या सुखात आपलं सुख मानत असतात.
त्यामुळे तर ते नेहमी दुःखी राहत असतात. काही नाते असे असतात की जे स्वार्थासाठी जपलेले असतात, काही नाते असे असतात की त्यातून आपल्याला कधीच समाधान मिळत नाही. पण लोक काय म्हणतील, त्या माणसाला काय वाटेल किंवा त्या व्यक्तीला काय वाटेल म्हणून आपण सोडायला तयार नसतो. ज्या तुम्हाला गोष्टी वाटतात ना की ज्याच्यामुळे तुम्ही आयुष्यात पुढे जाऊ शकत नाही, ज्या तुम्हाला गोष्टी रोखायचा प्रयत्न करतायत ना त्या तिथल्या तिथे सोडून दिलेल्या गरजेच्या असतात. तुमच्या आजूबाजूची माणसं जर तुम्हाला खरंच पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन करत असतील ना तर त्यांच्यासोबत राहावा. पण ती जर माणसं तुम्हाला पुढे जाण्यापासून पाय खेचत असतील ना तर त्या माणसांच्यापासून ना चार हात लांब राहावा. तुम्हाला ना अशाच लोकांच्या सोबत राहायचं आहे की जे तुम्हाला ना नेहमी पुढे जाण्यासाठी प्रेरणा देतील. जे लोक तुमचा नेहमी पाय खेचायचा प्रयत्न करतात, तू हे करू नको, ते तू ते करू नकोस, तू कधीच सक्सेस होऊ शकत नाही, म्हणून तुम्हाला जे सारखे सारखे बोलत असतात ना अशा लोकांच्यापासून लांब राहावा. कारण या गोष्टींचा तुम्हाला एवढा त्रास होत असतो आणि धड तुम्ही पुढेही जात नाही आणि अशा लोकांच्यामुळे लोकांच्या तुम्ही नेहमी अडकून राहता. पुढे जायचं असेल ना तर काही गोष्टी तुम्हाला सोडून देता आल्या पाहिजेत. ज्याला हे बघा यशस्वी व्हायचंय ना तर काही गोष्टी सोडण्याशिवाय पर्याय नसतो. मग ती आपल्या जवळची माणसं असू द्या, जवळच्या व्यक्ती असू द्या, जवळच्या वस्तू असू द्या किंवा काहीही असू द्या. ज्या ज्या वेळेला आपण काही अशा वस्तू सोडतो ना त्याच वेळेला आपल्याला दुसऱ्या नवीन वस्तू मिळत असतात. आणि मनातले विचार तर नक्की सोडायला शिका, कारण भूतकाळापासून ना वर्षानुवर्षापासूनचे आपल्या मनात ना असे अनेक विचार साठलेले असतात की ते आयुष्यात आपल्याला ना कधीच पुढे जाऊन देऊ शकत नाहीत. आणि त्यामुळेच आपली बऱ्याच वेळेला प्रगती होत असली तरी ती रोखली जाते, कारण नको असलेले विचार एवढे डोक्यात भरलेले असतात की त्यामुळं ना चांगले विचार यायला डोक्यात जागा नसते. त्यामुळे नेहमी ना काही गोष्टी आपल्या आयुष्यातील सोडून द्यायला शिका. हा व्हिडिओ इथंच थांबवते, आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.